Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कृष्णा निकम यांचे उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांचे कार्यालयासमोर उपोषण. सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम हे उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. नंदुरबार रोजगार हमी योजना वनक्षेत्रपाल हे जाणून बुजून भ्रष्टाचार लपविण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोजगार हमी योजना वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेले रेकॉर्ड गायब करण्यात आले आहेत. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरील कायदेशीर गुन्हा दाखल करावा. नंदुरबार रोजगार हमी योजना वनक्षेत्रपाल यांच्याकडे माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत भांगडा सोनपाड नर्सरी व इतर कामाची माहिती मागितली होती, परंतु वनक्षेत्रपाल यांनी जाणून बुजून हेतुपुरस्पर माहिती देण्यास टाळाटाळ केली म्हणून सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक व वन्यजीव यांच्याकडे प्रथम अपील दाखल केली असता प्रथम अपिलाय अधिकारी यांनी अर्जदार यांना विनामूल्य माहिती उपलब्ध करून देण्यात यावी असे आदेश दिले होते. तरी वनक्षेत्रपाल यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाला न जुमानता माहिती अधिकार काढायला कायद्याला केराची टोपली दाखवली. तसेच नंदुरबार रोजगार हमी योजनामध्ये भांगडा सोनपाड नियत क्षेत्रात अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय, परंतु वन अधिकाऱ्यांनी बोगस बिले तयार करून भ्रष्टाचार केलाय व ते बोगस बिलाचे रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे, म्हणून ती माहिती देण्यास वनक्षेत्रपाल तयार नाहीत असे निवेदनात म्हटलंय. तर या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी वेळोवेळी उपवन संरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांना लेखी व तोंडी कळविले आहे, परंतु उपवन संरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार हे या दोषी वन अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. म्हणून मी एक दिवसीय लक्षणीय उपोषणाला बसलो आहे. तरी मला संपूर्ण माहिती न मिळाल्यास मी पुढील कायदेशीर पाऊल उचलणार आहे असे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी कृष्णा निकम. आज उपवन संरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचे कारण असे आहे की नंदुरबार रोहायो वन क्षेत्रपाल यांनी जाणून बुजून आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोहायो वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेल्या रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हा करावा अशी मागणी मी या लाक्षणिक उपोषणामार्फत करीत आहोत.